श्रोते हो नमस्कार. विशेष वार्ता कार्यक्रमामध्ये मी स्वाती महाळंक आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, गेले काही दिवस महिला अत्याचाराबाबतची कोलकाता घटना आणि बदलापूर घटना यामुळे समाजमन अत्यंत अस्वस्थ आहे. महिलांवरच्या अत्याचाराच्या या घटनांबाबत सरकारने काय केलं पाहिजे, आपण काय काळजी घेतली पाहिजे, अशा विविध पातळ्यांवर सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आणि आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत विधान परिषदेच्या उपसभापती आणि स्त्री प्रश्नांच्या अभ्यासक डॉक्टर नीलम गोऱ्हे. नीलमताई नमस्कार. आकाशवाणीमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
श्रोते हो, नीलमताई गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, पण त्याआधीपासूनही त्या महिला प्रश्नांच्या अभ्यासक म्हणून महाराष्ट्राला अधिक परिचित आहेत. स्त्री आधार केंद्र, क्रांतिकारी महिला संघटना यांच्या माध्यमातून त्यांनी महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडलेली आहे. महिलांना माणूस म्हणून जगता यावं ही त्यांची तळमळ आणि प्रयत्न त्यांच्या अनेक उपक्रमांमधून दिसून येतात. नुकत्याच घडलेल्या महिला अत्याचाराबाबतच्या या घटना आणि त्याविषयीच्या उपाययोजना याविषयी आज त्या आपल्याशी संवाद साधणार आहेत. नीलमताई, बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत विविध पातळ्यांवर उपाययोजना करण्यात येत आहेत आणि यामध्ये शाळांमध्ये विशाखा समित्या स्थापन करायच्या असा निर्णय आपल्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. मुळामध्ये महिलांसाठी तयार करण्यात आलेला हा विशाखा कायदा नेमका काय आहे याच्याविषयी सुरुवातीला थोडंसं सांगा ना.
आपल्याला काही जणांच्या लक्षात असेल की फार पूर्वी राजस्थानमध्ये एक अंगणवाडी सेविका म्हणून कार्यकर्त्या काम करत होत्या आणि त्या काळामध्ये नाव गुप्त ठेवण्याचा काही कायदा झालेला नव्हता, त्यामुळे त्यांचं नाव सगळीकडेच पोचलं. भवरीबाई असं त्यांचं नाव होतं आणि त्या मला विश्व महिला संमेलनात सुद्धा पंच्याण्णवच्या भेटलेल्या होत्या.
गौरीदेवी.
आणि त्यावेळेला नुकतीच अशी घटना घडली होती की बालविवाह थांबवण्यासाठी म्हणून अंगणवाडी सेविकांनी प्रयत्न करावेत असा केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निर्णय होता. आणि त्या राजस्थान सरकारचा निर्णय आणि केंद्र सरकारचा निर्णय यानुसार भवरी देवी त्यांच्या आसपासच्या गावांमध्ये बालविवाह थांबवण्याचं काम करत होत्या. जेव्हा त्या बालविवाह थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एक बालविवाह त्यांनी थांबवला तेव्हा गावातल्या काही लोकांना खूप राग आला की तुम्ही हा विवाह मोडला आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आले.
होय.
मग प्रश्न असा झाला की स्त्री घरामध्ये असताना तिच्यावर अत्याचार झाला तर घरातल्या ज्या माणसाने अत्याचार केला असेल किंवा मारहाण केली असेल त्याला जबाबदार धरलं जातं. परंतु सार्वजनिक ठिकाणी जिथे शासन तुमचं एम्प्लॉयर आहे आणि तुम्ही तिथे काम करताय, अशा वेळेला सार्वजनिक ठिकाणी काम करताना तुमच्या जीवाला काही धोका झाला किंवा काही महिलांवर अत्याचार झाला तर मग याची जबाबदारी कोणावर?
होय. हां.
मग आपण बघतो की नर्सेस आहेत किंवा तुम्ही आकाशवाणीवरच्या महिला आहेत, बाकी इतर क्षेत्रामधले आरोग्य रक्षक आहेत, डॉक्टर्स आहेत. आता सुद्धा कलकत्त्याचा विषय सगळा तो त्याच्याचमुळे गाजतो आहे.
होय, बरोबर आहे.
तर मग त्यावेळेला सरकारवरती काही उत्तरदायित्व असावं, म्हणजे जबाबदारी सरकारवरची निश्चित करावी.
बरोबर आहे. होय.
या दृष्टिकोनातून विशाखा नावाची संघटना होती.
हां.
बऱ्याच जणांना वाटतं की विशाखा नावाच्या बाईवर अत्याचार झाला म्हणून ते घडलं का, तर विशाखा नावाची संस्था होती तिकडे. ती संस्था राजस्थान उच्च न्यायालयात गेली आणि त्याच्यानंतर त्यामध्ये त्यांनी राजस्थान न्यायालयाने लँडमार्क जजमेंट दिलं त्यावेळेला की या ठिकाणी सरकारने यासाठी म्हणून काही उपाययोजना केल्या पाहिजेत आणि त्यासाठी मार्गदर्शक तत्व सुद्धा त्यांनी उपस्थित केली की स्त्रीला सुरक्षितता कशा प्रकारे देता येईल.
होय.
त्याच्यानंतर मग एका राज्यात तो लागू झाल्यावरती अर्थातच देशातल्या सगळ्या संघटना तर आम्ही दर पाच सहा वर्षांनी आंदोलनं करत होतो, तुम्हाला माहिती आहे.
होय.
मग निवेदनं, त्याचे शिष्टमंडळं, भेटी, आंदोलनं अशी सुरू झाली की सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घ्यावी. पण अठ्ठ्याण्णव साली सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यावेळच्या न्यायाधीशांनी स्वतःहून दखल घेतली या विषयाची. आणि खरं सांगायचं तर महिलांच्या या अधिकारांच्या वाटचालीमध्ये सर्वोच्च न्यायालय हे आमचा सगळ्यात जवळचे मार्गदर्शक आणि सहकारी आहेत असं म्हणता येईल.
सहकार्य आहे. खरंय.
कारण वेळोवेळी जेव्हा असा प्रश्न येतो त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने स्त्रियांच्या बाजूने अतिशय पुरोगामी आणि जो आवाज एखाद्याच फक्त न्यायालयच ऐकतं असं आम्हाला वाटतं तो त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि म्हणून अठ्ठ्याण्णव साली केंद्र सरकारला सूचना दिल्या त्यांनी की तुम्ही या विशाखा कमिटी नेमा. आणि त्या विशाखा कमिटी नेमत असताना त्याचं स्वरूप काय असावं किंवा याच्यावरती बराच उहापोह झाला.
बर बर.
त्यानंतर मग केंद्र शासनाने ती केस चालली आणि दोन हजार तेरा साली परत the sexual harassment of women at workplace prevention prohibition and redressal act हा कायदा पारित झाला.
बर बर बर.
त्याच्या अगोदर महाराष्ट्रातही अनेक जी आर मंजूर झालेत आणि त्यात भूमिका निश्चित करण्यात आली. परंतु जशा प्रकारची समिती असायला पाहिजे तसं त्याचं रचना झाली नाही.
हां.
ती कुणाला कोणी रिपोर्ट करायचं त्याच्या संदर्भामध्ये बरचसं एक संदिग्धता आहे.
बर.
आणि अनेक वेळेला ज्या महिला तक्रार करतात तिच्याच विरुद्ध इतर महिलांना उभं करून तिचीच बदली त्या डिपार्टमेंटमधून करून टाकायची असा सुद्धा प्रकार आपल्याला घडताना दिसतोय.
हां. बर बर.
त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा व्हावा म्हणून सातत्याने केंद्र आणि राज्य सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. आणि अशा वेळेला बदलापूरची घटना आल्यावर समोर परत एकदा विषय सगळा समोर आला की शाळकरी मुलींच्यासाठी सुद्धा अनेक ज्या सूचना दिलेल्या आहेत सुरक्षिततेच्या, याची अंमलबजावणी जिथे महिला शिक्षिका आहेत, महिलाच प्राचार्य आहेत, तरी सुद्धा जर का होत नसेल तर मग विशाखा कमिट्या शाळा शाळांमध्ये सुद्धा असल्या पाहिजेत, विद्यार्थिनींच्या असल्या पाहिजेत आणि पालक शिक्षकच्या सुद्धा प्रतिनिधी त्याच्यावर असले पाहिजेत.
हां. होय. पण नीलमताई, एक छोटा प्रश्न मला ह्याच्यातनं असा माझ्यासमोर येतोय की मुख्यतः कामाच्या ठिकाणी महिलांचं शोषण होऊ नये म्हणून हा विशाखा कायदा प्राधान्याने अस्तित्वात आला. तर मग असं असताना शालेय मुलींसाठी याचा उपयोग कसा काय करणार?
नाही, हा कायद्याच्या संदर्भामध्ये एक तर शिक्षिकेच्या बरोबर शाळांच्यासाठी म्हणून आपल्या राज्य सरकारने सखी सावित्री म्हणून कमिट्या केलेल्या आहेत आणि त्याच्यात माझ्याही स्वतःच्या रूपरेषा आणखीन अनेक वेळेला तक्रारी होत्या.
हां, बर,
त्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये तक्रार पेटी असावी, जेणेकरून एखाद्या मुलीला कोणी छेडछाड करत असेल की आपल्याकडे कोल्हापूर, लातूर, सोलापूर, पुणे, इथे मुंबई अशा घटना घडलेल्या आहेत की त्या मुलीचं नाव कुणाबरोबर तरी जोडलं जातं आणि मग तिची जी टिंगलटवाळी होते ती असह्य होऊन ती मुलगी जीव देते.
होय, हं, हं, हो,
किंबहुना ती मुलगी त्या दबावाला बळी पडून स्वतःला हातात मिळावी म्हणून सुद्धा अशा वेळेला मुद्दामून काही वागणूक केलेली असते लोकांनी. आणि मग शाळेला ते लागू कसं पडतं, तर शाळेमध्ये सुद्धा काम करणाऱ्या ज्या छोट्या मुली आहेत तर त्या शाळेला जात आहेत तर त्या सार्वजनिक कामासाठी जात आहेत, त्यांचा व्यक्तिगत तो विषय नाहीये, त्यामुळे वयाचा मुद्दा नाहीये.
हं, हां,
दुसरा प्रश्न असा आला की त्यांची जबाबदारी कोणावर आहे? जेव्हा डॉक्टर्स जातात कामाला किंवा नर्सेस जातात तर तिथल्या आस्थापनांवर आहे.
होय,
तशाच पद्धतीने शेतमजूर जातात आणि तिथे त्याच्यावर झाला अत्याचार तर तिथे रोजगार हमी योजना असेल किंवा कोणी खाजगी शेतमालक असेल तर त्यांनी सुरक्षितता निदान त्यांनी तरी वाईट नजर ठेवू नये हे अपेक्षित आहे.
दिली पाहिजे तेवढी. हो,
तसं तिथे शाळांच्या आस्थापनांवर जबाबदारी येते की त्या मुलींना सुरक्षित पद्धतीने सहकार्य मिळालं पाहिजे.
हां,
त्यांना आता इथे जो विषय झाला बदलापूरमध्ये की छोट्या मुलीला बाथरूमला नेण्याचा विषय होता आणि ते जात असताना बहुतेक शिक्षिका असतात, पण इथे शिक्षिकांनी न जाता सेविका ठेवतात काही ठिकाणी, पण इथे सेविकाच्या ऐवजी हा माणूसच गेला आणि तो प्रत्येक वेळेला खरं तर शिक्षिकांच्या लक्षात येतं की आल्यावर मुलगी जर का धक्क्यात दिसली किंवा रडत असेल किंवा गप्प गप्प असेल तर शिक्षिकांच्या लक्षात येऊ शकतं.
हं, हं, हो, होय,
पण इथे असं दिसतंय आता चित्र की त्यांना शाळेचं नाव खराब होईल ही भीती वाटत असल्यामुळे ती तक्रार होऊ नये म्हणून त्यांनी प्रयत्न केले.
हं, हं,
अर्थात हा आम्हाला निरीक्षण आमचं विद्यापीठांबद्दलही आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागातर्फे गेले तीन वर्षात आम्ही सहा बैठका घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या, की तुमच्याकडे अशी मुलींची छेडछाड झाली तर तुम्ही त्याची दखल घेतली पाहिजे, त्याच्यासाठी त्या मुलीच्या कुटुंबियांकडून आणि आसपासच्या समाजाकडून तिच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
बर बर,
इतकंच नव्हे तर गरज पडली, हिंसात्मकता आली असेल तर पोलिसांची मदत घेतली पाहिजे.
हं, हं.
पण पोलिसांना कॅम्पसवर बोलावणं म्हणजे आपली संस्था बदनाम होईल असं लोकांना भीती वाटून त्या गोष्टीवरती केवळ पांघरून टाकायचा प्रयत्न होतो.
आणि त्या अगोदर आपल्या व्यक्तिगत बदनामीच्या भीतीपोटी मुली किंवा महिला सुद्धा या विषयावर मोकळेपणाने बोलतातच असं नाही.
नाही, बदनामीचा विषय कुठे येतो की जिथे वयाने मोठी स्त्री आणि तिला त्याचा अर्थ कळतोय.
हं,
इथे चार वर्षाच्या मुलीला ज्या वेळेला अशा पद्धतीने ती दुखतंय असं सांगते आहे आणि त्यावेळेला तिला बोलकं करणं आणि तिला काय त्रास होतो हे समजून घेणं हेच मोठं आव्हान असतं.
हं, होय,
ती काही बदनामीपेक्षा ती शाळेत जायला तयार नव्हत्या मुली त्या. आणि जेव्हा एक मुलगी गेली नाही शाळेमध्ये तेव्हा दुसऱ्या मुलीच्या पालकांनाही शंका आली की का ही या दोघी जात नाही एकाच बाकावर बसणाऱ्या मुली.
हां हां.
आणि त्यामुळे इथे बदनामी, हे बदनामीचा विषय शाळेबद्दलही खरा आहे, कुठे सहावी सातवीच्या पुढच्या मुली असतील तर, पण इथे चौथीमधल्या मुलीला बदनामीपेक्षा काय होतं हे कळतच नाहीये. अशा वेळेला मग शाळाच तिची पालक आहे ना, आणि म्हणून पालक म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी आहे की मुलींच्या सुरक्षिततेची.
बरोबर.
आणि यासाठी म्हणून विशाखा कमिटीच्या बरोबरीने तक्रार करण्याची यंत्रणा सुद्धा असली पाहिजे. तक्रार झाल्यावर तिला मेडिकल हेल्प किंवा आरोग्यविषयक मदत ताबडतोब झाली पाहिजे.
हो.
आता आपण महाराष्ट्रातले लोक ऐकतायत, पण जिल्ह्याच्या ठिकाणी जी हॉस्पिटल्स आहेत तिथे अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी होतं की ती मुलगी आल्यावर बसवून ठेवलेली असतं, सगळ्या आसपासच्या लोकांना कळतं की ही पॉक्सोमधली मुलगी आहे, पॉक्सो म्हणजे तो जो कायदा आहे त्यातले.
हं, हं. हां हां. होय.
काही लोक नकळत फोटो काढून घेतात, नाव होतं, अरे ती केसच्या अलीकडे कुठली आली रेप केस त्याला बोलवा.
हं.
म्हणजे संवेदनशीलतेचा अभाव असल्यामुळे याच्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे असं मला वाटतं.
खरंच आहे.
आणि म्हणून आकाशवाणीवरच्या कार्यक्रमाचं फार वेगळं महत्व आहे.
बरोबर आहे. नीलमताई, आता ह्या सगळ्यामध्ये शिक्षिकांचा रोलही महत्वाचा असणार आहे. मला थोडी साशंकता या बाबतीतही आहे की शिक्षिकांना तरी ह्या सगळ्या बाबतीत माहिती असते का की आपले हक्क काय, आपले अधिकार काय, आपल्यासाठी काय काय नियम किंवा कायदे आहेत उपयुक्त, किंवा त्यांच्यामध्ये जागृती करणं ही सुद्धा ह्या सगळ्यामधली खूप महत्वाची पायरी ठरणार आहे. तर या दृष्टीने काही विचार केलेला आहे का?
कायद्यातल्या सर्व तरतुदी राज्यातील शिक्षकांना माहिती असतीलच असं निश्चितपणे सांगता येणार नाही, पण म्हणूनच आम्ही सव्वीस तारखेला सोमवारी आत्ताच आम्ही सहा डिपार्टमेंटची मीटिंग उपसभापती या नात्याने मी घेतली होती आणि त्याच्यामध्ये शिक्षण विभाग, उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग, त्याचबरोबर गृह विभाग, परिवहन विभाग यांना सगळ्यांना बोलावलेलं होतं.
हां. होय होय
आणि त्यांना मी असं सुचवलेलं आहे की तुम्ही शिक्षक पालक संघटनांच्या ज्या बैठका आहेत त्यांना पंचवीस हजार शाळा समजा एका भागामध्ये आहेत तर तुम्ही निदान दोन ते तीन हजार शिक्षकांच्या ऑनलाईन मीटिंग घ्यायला पाहिजेत की जेणेकरून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचेल.
होय. हं. बर.
खरं शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की त्यांची गुड टच बॅड टच म्हणजे स्पर्शामधलं कसं ओळख करायची समजेल याच्याबद्दलच्याही त्यांच्या पुस्तिका आहेत, पण त्या पुस्तिका सामान्य शिक्षिकांपर्यंत गेलेल्या नाहीयेत.
हां. होय. हो. हं, हं.
दुसरं माझं असं निरीक्षण आहे की कोपर्डीला ज्याला त्या छोट्या मुलीवर शाळेत जाणारा अत्याचार झाला होता आणि आम्ही ज्या शिक्षकांशी बोललो तर बरेचसे शिक्षक म्हणाले की आम्ही एम एस डब्ल्यू केलेलं आहे, आम्हाला हा विषय सांगण्याची इच्छा आहे, परंतु आम्ही कशा प्रकारनी वेळ वापरायचा हे आम्हाला मार्गदर्शन होत नाही.
हां हां. बर. हां.
आमचे नेहमीचे नियमित शाळेचे तास सांभाळून हे सुद्धा आम्ही करू शकतो. आणि म्हणून आम्ही सुचवलेले की मुलींसाठी महिला शिक्षिकांनी आणि मुलग्यांसाठी पण पुरुष शिक्षकांनी असे मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याची माहिती झाली पाहिजे. आता काही शहरांमध्ये मिक्स सुद्धा चालू शकतं, मुलगे मुलगी एकत्र, पण ग्रामीण भागामध्ये पालकांना असं वाटतं की काही ठिकाणी की बाबा वेगवेगळी चर्चा झाली तर मोकळेपणाने चर्चा होईल, माहिती होईल.
हं, हं. हो. अधिक चांगलं. हं.
दुसरं शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. अजून एक मुद्दा येतो तो सीसीटीव्हीचा येतोय आणि सखी सावित्री समितीचं म्हटलं अनुपालन, विद्यार्थी सुरक्षा समिती पण आवश्यक आहे की जेणेकरून विद्यार्थी सुद्धा काही वेळेला याच्यामध्ये लक्ष घालतील. आणि राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती आवश्यक आहे. आपल्या इथे पुण्यातच केस झालेली आहे की सातवीतल्या मुलांनी पाचवीतल्या मुलीला छेडलेलं आहे, अशा सुद्धा घटना झालेल्या आहेत.
होय होय.
तसं मुलग्यांना सुद्धा मुलगे छेडतात किंवा लैंगिक अत्याचार करतात अशी उदाहरणं होत आहेत.
हम्म हम्म. होय.
आणि म्हणून शाळामध्ये जाणाऱ्या पालकांनी आपल्या मुलांशी बोललं पाहिजे. मला तुमच्यामार्फत हे सांगायचं की मूल शाळेतून आल्यावर आपल्या घरात जशी आमच्या आईची पद्धत होती, तुमच्याही अनेकांकडे, आज काय झालं शाळेमध्ये, हे आईने अर्धा तास पाऊण तास जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जर का नीट विचारून घेतलं शांतपणाने तर त्यातून बऱ्याचशा गोष्टी कळतात.
हां. होय.
आपल्या मुलीशी कोण कसं वागलं कोण नाही.
खरंच आहे.
तसंच मुलाला बोलतं व्हावं असं घरात वातावरण पाहिजे. तू कशाला माझा प्रश्न विचारतोस, गप्प बस, हे असं बोलून त्या मुलांना स्नब केलं तर ती मुलं कधी बोलणारच नाहीत.
वातावरण पाहिजे.
आणि म्हणून मग आवश्यकता अशी की त्यांना ती स्पेस असली पाहिजे आणि तशी तो अवकाश मिळण्यासाठी पालकांना आधी कळलं पाहिजे की असं होऊ शकतं.
हम्म.
आमचं मूल चांगलं आहे, आमचे संस्कार चांगले आहेत, आम्ही वेल टू do आहोत, आम्हाला कसं होईल, असं नाहीये. समाजाच्या आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत अशी उदाहरणं सातत्याने आपल्याला दिसत आहेत.
आहे. मी पुढे त्याच विषयाकडे येणार होते नीलमताई, की मला असं वाटतं ह्या प्रश्नाचं खरं स्वरूप हे सामाजिक आहे. आणि आजही आपल्याकडे समाजामध्ये बघितलं की म्हणजे एकीकडे आपल्याला काय म्हणायचं दोन भिन्न टोकं दिसतात की महिला खूप शिकलेल्या आहेत, खूप उच्च पदावर चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतायत, त्यांच्या क्षमतांचा खूप चांगला उपयोग करतायत, आणि दुसरीकडे मात्र अगदी विरुद्ध चित्र पण आहे. म्हणजे पूर्वी जे म्हटलं जायचं की बाईला मत नाही आणि बाजारात पत नाही, ते चित्र अजूनही पूर्णपणे बदललंय अशातली स्थिती नाहीये. तर तुम्ही स्वतः स्त्री प्रश्नांच्या अभ्यासक आहात मुळात, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? म्हणजे हे प्रश्न सामाजिक अंगानेच जास्त हाताळले गेले पाहिजेत का? आता तुम्ही आत्ता जे सांगितलं की घरातलं वातावरण तसं पाहिजे, मला आठवतं की घरी गेल्यानंतर अजूनही म्हणजे असं वाटतं की आज काय झालंय हे कधी एकदा सांगतेय घरी, म्हणजे हे मला वाटतं खूप चांगली खूण आहे. आणि दिवसेंदिवस हे वातावरण घरांमधलं पुन्हा एकदा तसं ठेवणं किंवा टिकवून ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये?
एक तर पहिलं म्हणजे नुकतंच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी असं स्पष्ट केलं की महिलांना सन्मान म्हणजे महिलांना अधिकार, आणि त्यामुळे महिलांचा सन्मान झाला पाहिजे कुटुंबात आणि घरात, संपत्तीत कायदेशीर वाटा मिळाला पाहिजे आणि धोरणात्मक निर्णय घेताना महिलांना योग्य प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
हं.
नुकतीच ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, आपल्याला वाटेल त्याचा काय संबंध, पण मी सर्व ठिकाणच्या पोलिसांना निर्देश दिलेले आहेत की ज्यांच्या मुली पॉक्सोमध्ये केसेस चालू आहेत अशा मातांना पण ही योजनेचा फायदा करून द्या की जेणेकरून उद्या वेळप्रसंगी त्या लेकीबरोबर कोर्टापर्यंत जाऊ शकतील.
बर, जाऊ शकतील, खरंय.
आणि दुसरं मला असं वाटतं की अंमलबजावणी करताना पुरुष वर्गाची भूमिका फार महत्वाची आहे.
हो.
तू जे म्हणालीस की बाईला मत नाही आणि बाजारात पत नाही, पण आता महिलांनी, मी आताच्या लोक याच्यात पाहिलं लोकसभा अधिवेशनामध्ये ऐंशी टक्के बायका सांगतात, महिला सांगतात की आम्ही बातम्या वाचतो, ऐकतो रेडिओवरच्या बातम्या बघतो, टीव्हीवरच्या बातम्या बघतो आणि मग मत देतो.
हम्म हम्म बर.
म्हणजे हा फरक हळूहळू स्त्रियांच्यामध्ये व्हायला लागलेला आहे. परंतु पुरुष वर्ग आजही बघतो की काही जण अतिशय सहकार्य देतात, पण बऱ्याचशा वेळेला उच्च शिक्षित समाजात सुद्धा आता तुम्ही संपूर्णपणे चेन्नईचं वाचत असाल हेमा कमिटीचा रिपोर्ट, त्याच्यामध्ये सिने क्षेत्रामधल्या महिलांना पण कसं शोषण होतं याची भयंकर उदाहरणं आहेत.
होय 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 होय
आणि म्हणून मी टू सारखी चळवळ जी आली त्याच्यामध्ये फेवरेटिझम असतो.
मी टू सारखी चळवळ आहे.
मग त्याच्यामध्ये एखादी बाई दिसायला चांगली असेल तर ती फेवरेट असते, बाकी मध्यम असते तिला अशी रद्दी कामं दिली जातात. असं सुद्धा खूप आहे अनेक सेक्टर्समध्ये, अगदी उच्च विकसित क्षेत्रांमध्ये सुद्धा आजही स्त्रीला तुमचं तुम्ही कसे राहताय याच्यावर लोक लक्ष ठेवतात.
होय,
त्या दृष्टीने आकाशवाणीवर आम्ही दिसत नाही हे चांगलं आहे, <laughs> कारण नाहीतर लोक साड्यांचे रंगच बघत बसतात. त्यामुळे हे समजवायची वेळ येते प्रत्येकाला की काय आम्ही बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या.
लक्ष द्या. खरंय, म्हणजे दुर्दैव आहे खरं की अजूनही समाजाचा दृष्टिकोन बदलत नाही स्त्रीकडे पाहण्याचा.
वेळ लागेल त्याला, काही वर्ष लागतील असं म्हणता येईल त्याला.
म्हणजे खरं आहे. आणि म्हणजे गेली कितीतरी वर्ष तुमच्यासारखे लोक, अनेक संस्था, संघटना हे प्रयत्न करतात, तरीही आपण त्या दिशेने फार वेगाने वाटचाल करू शकत नाही आहोत.
हा,
हे खरंच म्हणजे वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि तुम्ही एक गोष्ट तर सांगितलेलीच आहे की ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर पुरुषांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे हे तुम्ही एक सांगितलेलंच आहे. अजून काय याच्याबद्दल सांगाल?
एक मी सांगेन की आरोग्य विभाग, पोलीस, महसूल यंत्रणा आणि शिक्षण विभाग यांनी एकत्रित काम करायला पाहिजे.
बर.
दुसरं, प्रत्येक ठिकाणी समाजाचा सहभाग पाहिजे या कामामध्ये. फक्त सरकारी अधिकाऱ्यांनी येऊन ते करणं पुरेसं नाहीये.
हं हं
काही वेळेला तर आम्हाला असं दिसलेलं आहे की मुली महिला पोलिसांनाही जाऊन स्वतःहून सांगतात की आमच्या आश्रमशाळेमध्ये असे असे गैरप्रकार होतो आहे.
बर बर
त्यामुळे समाजामध्ये एकूण या विषयावरती सगळं गुपचूप ठेवायचं वातावरण राहण्यापेक्षा त्याला तोंड फुटलं तर त्याचा खूप चांगला उपयोग होईल असं मला वाटतं.
हां
दुसरं, मुलग्यांना शिक्षा आपल्याला होऊ शकते.
हं
जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मध्ये म्हणाले की आमच्या घरचे लाल काय करतायत हे आई वडील विचारतात का.
होय.
त्यामुळे पुरुष वर्गावरती, तरुणांवरती, युवावरती सुद्धा चांगले संस्कार होण्यासाठी कुटुंबांनी त्यांच्याबद्दल प्रयत्न करत राहिले पाहिजेत.
हं हं बरोबर आहे.
आणि वेळप्रसंगी या ज्या मुली आहेत त्यांच्याबद्दलची भूमिका केवळ आपला तो बाब्या दुसरा ते कार्ट म्हणून मुलींना नावं ठेवायची हा जो प्रकार आहे तो कुठेतरी बंद झाला पाहिजे असं मला वाटतं.
हां, बंद व्हाय. म्हणजे मुळामध्ये आपण घरातनंच हा संस्कार किंवा ही जाणीव मुलांच्या मनात निर्माण केली पाहिजे की तुझ्या भोवतीच्या ज्या मुली आहेत, बहिणीपासून पुढे सुरू होणार, बहीण आणि आईपासून सुरू होणारं विश्व, त्या महिलांकडे कुठल्या दृष्टीने बघितलं पाहिजे, त्याही आपल्यासारख्याच माणूस आहेत, ही पहिल्यांदा जाणीव त्यांच्या मनामध्ये पक्की करणं हे मला वाटतं या सगळ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे.
पण हे फक्त हा मला एकच वाटतं की हे फक्त शब्द नाहीयेत. आम्ही ज्या मुलींना मदत करतो किंवा आमच्यासारख्या अनेक संघटना, त्याच्यामधल्या काही मुली अगदी बलात्काराच्या केसमधली सुद्धा मुली पायावर आता उभ्या आहेत. त्यातली एक मुलगी तर वकील म्हणून काम करते.
बर.
त्याच्यामुळे सर्व्हायव्हर म्हणजे आपल्याला जे अदृश्य दिसतात आणि आपल्याला काही माहीत नाही तसं नाहीये. त्या अनुभवातून पुढे जाऊन ठामपणाने उभं राहून आयुष्यात इतर क्षेत्रात यश मिळवत मिळवत तो मनावरचा जो आघात असतो तो पुसून टाकलेल्याही स्त्रिया आहेत.
हां हां
आणि म्हणून मला असं वाटतं की जगामधली आकडेवारी सांगते की तीन पैकी दोन महिलांना अत्याचार झालेले असतात किंवा अत्याचार होईल अशी परिस्थिती असते, हे लक्षात घेऊन समाजाने त्यांना सामावून घेतलं पाहिजे.
अगदी खरंय. श्रोते हो, समाजात घडणाऱ्या महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना आणि त्याबाबत आवश्यक जागृती याविषयी नीलमताईंनी आज आपल्याशी खूप मोकळेपणाने संवाद साधला. समाजातल्या अशा विघातक प्रवृत्ती नष्ट करणं आणि त्याचबरोबर नवी पिढी घडवताना आपणही पुरेसं जागरूक असणं, समाज म्हणून आपली जी काही एक भूमिका आहे किंवा जबाबदारी आहे ती समजून घेऊन आपण यामध्ये लक्ष घालणं, या सगळ्या गोष्टींची गरज यामधनं नीलमताईंनी अधोरेखित केली. आपण या पुढच्या काळामध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही आणि चुकून माकून ती झालीच तर समाज म्हणून आपली जबाबदारी निभावण्यामध्ये आपण कमी पडणार नाही याची खबरदारी तरी आपण निश्चितरित्या घेतली पाहिजे. नीलमताई, आज तुम्ही आवर्जून वेळ काढून इथे आकाशवाणीमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांशी खूप मनमोकळेपणाने संवाद साधलात, त्याच्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.